सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय अठरावा, ओवी क्रमांक सहाशे एक पासून आता सुरुवात करूयात. तैसीं फळे देखोनी पुढे काम्य कर्मे दुवाडे करी परी ते थोकडे केलेही मानी. त्याप्रमाणे फलावर आशा ठेवून कठीण अशी काम्यकर्मे पुष्कळ करतो, परंतु ती थोडीच केली असे मानतो. तेणे फळ कामुके यथाविधी नेटके काम्य कीजे तितुके क्रियाजात. याप्रमाणे फलाची इच्छा धरून काम्यकर्मे जितकी असतील तितकी यथाविधी करतो. आणि तयाही केलियाचे तोंडी लावी दौंडीचे कर्मी या नाव पाटाचे वाणे सारी. आणि केलेल्या कर्मांची आपल्या तोंडाने वाखाणणी करीतो व मी मोठा कर्मठ आहे या नावाची कीर्ती चोहोकडे पसरवितो. तैसा भरे कर्माहंकारू मग पिता अथवा गुरु ते न मनी काळज्वरू औषध जैसे. त्या पुरुषामध्ये असा कर्माहंकार भरतो की काळज्वर जसा कोणत्याच औषधाला जुमानीत नाही तसा तो पिता किंवा गुरु यांचीही पर्वा करीत नाही. तैसेनी साहंकारे फळाभिलाषे नरे कीजे का आदरे जे जे काही. तशा कर्माभिमानी व व फलाभिलाषी पुरुषाकडून जे जे काही कर्म मोठ्या आदराने केले जाते. परी तेही करणे बहुवसा वळघोनी करी सायासा जीवनोपाओ का जैसा कोल्हाटियांचा. ते ते पुष्कळ आयासाने केलेले कर्म कोल्हाट्याच्या उपजीविकेसाठी केलेल्या कर्माप्रमाणे नुसतेच कष्टालाच कारण होते. एका कणा लागी उंदीरू आसका उपसे डोंगरू का शेवाळोद्देशे दरदरू समुद्रू डहोळू. एका कणाकरिता उंदीर जसा डोंगर पोखरतो अथवा शेवाळाच्या प्राप्तीकरिता बेडूक समुद्र ढवळतो. पै भिके परते न लाहे तर्ही गारुडी सापू वाहे काय कीजे शिणूची होये गोडू एका. भिक्षेशिवाय दुसरी काही प्राप्ती न होताही गारुडी जसे सापाचे ओझे वाहतो, काय करावे? या लोकांना खटपटच प्रिय आहे. हे असो परमाणु चेनी लाभे पाताळ लंघिती ओळंबे तैसे स्वर्ग सुख लोभे विचंबणे जे. हे असो, एका कणाच्या आशेकरिता वाळवीही पाताळापर्यंत खोल खणते, त्याप्रमाणे स्वर्गसुखाच्या प्राप्तीकरिता श्रम करणे. ते काम्यकर्म सक्लेश जाणावे इथ राजस आता चिन्ह परीस तामसाचे. हेच क्लेशयुक्त काम्यकर्म राजस आहे असे जाणावे. आता तामस कर्माचे लक्षण सांगतो ते ऐक. श्लोक पंचवीसावा. अनुबद्धं क्षयं हिंसाम् अनवेक्ष्य च पौरुषं मोहादारभ्यते कर्म यत्तत्तामसमुच्यते.
अर्थात जे कर्म मागून होणारा परिणाम, शक्तीचा व धनाचा क्षय, प्राण्यांची पीडा आणि आपले सामर्थ्य यास न पाहून मोहाने आरंभिले जाते त्याला तामसकर्म म्हटले जाते. तरी ते गा तामस कर्म जे निंदेचे काळे धाम निषेधाचे जन्म साच जेणे. जे निंदेचे काळे पापमय घरच होय आणि ज्यांच्या योगे निषेधाच्या जन्माचे सार्थक झाले आहे ते तामस कर्म होय. जे निपजविलिया पाठी काहीच न दिसे दिठी रेघ काढिलिया पोटी तोयांचे जेवी. जशी पाण्यावर काढलेली रेष दुसऱ्याच क्षणी दिसत नाही त्याप्रमाणे जे कर्म केल्यानंतर उत्तर क्षणी त्याचे काहीच स्वरूप दिसत नाही. का कांजी घुसळिलिया का रांखोडी फुंकलिया काही न दिसे गाळिलिया वाळू घाणा. किंवा ताकाची निवळ घुसळली असता जसे लोणी निघत नाही किंवा सोनाराच्या घरातल्या राखेशिवाय इतर ठिकाणची राख फुंकीत बसले असता जसे सोन्याचे कण वगैरे काही सापडत नाही अथवा वाळू पाण्यात घातली असता जसे तिच्यापासून तेल किंवा पेंड काहीच उत्पन्न होत नाही. नाना उपणिलिया भूस का विधिलिया आकाश नाना मांडिलिया पाश वारयासे. अथवा भूस उफणणे किंवा आकाशात बाण मारीत बसणे अथवा वाऱ्यास धरण्याकरिता फास टाकणे हे अवघेची जैसे वांझे होऊनी नासे जे केलिया पाठी तैसे वायांची जाय. या गोष्टी ज्याप्रमाणे निष्फळ आहेत त्याप्रमाणे ज्या कर्माचे आचरण करूनही व्यर्थ होते. एरवी नरदेहाधी एवढे धन आटणीये पडे जे कर्म निफजविता मोडे जगाचे सुख. एरवी नरदेह एवढेही अमूल्य धन खर्ची पडून जे कर्म होते त्याच्या योगाने जगाला सुख न होता दुःख मात्र होते. जैसा कमळवनी फांसू काढिलिया कांटसू आपण झिजे नाशू कमळा करी. ज्याप्रमाणे कमळे काढण्याकरिता त्यावर काट्यांचा फास टाकून ओढला असता आपल्यास श्रम होऊन कमलाचाही नाश होतो. का आपण आंग जळे आणि नागवी जगाचे डोळे पतंगू जैसा सळे दीपाचे नी. किंवा पतंग ज्याप्रमाणे दिव्याचा हेवा करून त्यावर झडप घालतो आणि स्वतः नाश पाहून जगालाही अंधार करीतो. तैसे सर्वस्व वाया जावो वरी देहाही होय धावो परी पुढीला आपाओ निफजवी जे जेणे. त्याप्रमाणे आपले सर्वस्व वाया जाऊन देहाला श्रम जरी झाले तरी दुसऱ्यास ज्या कर्मापासून अपाय होतो. मासी आपण याते गिळवी परी पुढीला वांती शिणवी ते कष्मळे आठवी आचरण जे. माशी ही स्वतःला गिळविते, पोटात जाऊन स्वतः मरते, पण दुसऱ्याला वांती करून शिणविते. अशा प्रकारचे जे आचरण ते सदोष आहे असे तू लक्षात ठेव.
तेही करावया दोषे मज सामर्थ्य असे की नसे, हेही पुढील तैसे न पाहता करी. बरे, तेही कर्म करण्याचे आपल्यात सामर्थ्य आहे किंवा नाही हा पुढील विचार तर करावा, पण तसे काही न करिता कर्म करू लागतो. केवढा माझा उपावो करिता कोण प्रस्तावो, केलिया ही आओ काय येथे. माझा प्रयत्न केवढा व त्याचा मी केवढा पसारा मांडिला आहे आणि तो केल्यापासून मला काय प्राप्ती होणार आहे. इये जाणीवेची सोये अविवेकाचे नि पाये, पुसोनिया होये साटोपकर्मी. या विचाराला अविवेकाच्या पायाखाली तुडवून टाकतो आणि त्या कर्माबद्दल अभिमान बाळगतो. आपुला वसवटा जाळुनी बिसाटे जैसा वन्ही, काम स्वमर्यादा गिळोनी सिंधू उठी. अग्नी ज्या वेळूपासून उत्पन्न होतो ती आपली राहण्याची जागा वेळूंचे बेट जाळून तो पसरतो अथवा आपली मर्यादा सोडून समुद्र वाढतो. मग नेणे बहु थोडे न पाहे मागे पुढे, मार्गामार्ग एक वढे करीत चाले. असे झाले असता मग लहान किंवा मोठी वस्तू यांचा विचार न करिता व मागे पुढे न पाहता मार्ग व अमार्ग यांना एकत्र करीत चालतो. तैसे कृत्याकृत्य सरकटीत आप परनुर्वीत कर्म होय ते निश्चित तामस जाण. तसे योग्यायोग्य एके ठिकाणी रगडून आपले व दुसऱ्याचे हा भेद जे उरू देत नाहीत ते तामस कर्म असे समज. ऐसी गुणत्रय भिन्ना कर्माची गा अर्जुना, हे केली विवंचना उपपत्तींसी. याप्रमाणे अर्जुना, गुणांच्या भिन्नपणाने कर्म तीन प्रकारचे कसे झाले ते तुला दाखवल्यासह स्पष्ट करून सांगितले. आता ययाची कर्मा भजता कर्माभिमानिया करता, तो जीवूही त्रिविधता पातला असे. आता या कर्माचा अभिमान बाळगून त्याचे आचरण करणारा जो जीव तो याच्या योगाने तीन प्रकारचा झाला आहे. चतुराश्रमवशे एकू पुरुषू चतुर्धा दिसे, कर्तया त्रैविध्य तैसे कर्मभेदे. ज्याप्रमाणे एकाच पुरुषावर ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ व संन्यास या चार आश्रमांच्या योगे चार अवस्था दिसतात, त्याचप्रमाणे कर्माच्या भेदाने कर्त्याला तीन अवस्था येतात. तरी तया तिहियांतु सात्विक तव प्रस्तुतु, सांगेन दत्तचित्तू आकर्णितू. त्या तिन्हींपैकी सात्विक अवस्थेचे प्रथम वर्णन करीतो, ते पूर्ण लक्ष देऊन ऐक. श्लोक सव्वीसावा. मुक्तसंगोनहं वादी धृत्युत्साहसमन्वितः सिद्ध्यसिद्ध्योर्निर्विकारः कर्ता सात्विक उच्यते.
अर्थात ज्याने संग सोडला आहे, मी मी असे म्हणण्याचे ज्याचे शील नाही, धृती व उत्साह यांनी जो युक्त आहे, सिद्धी व असिद्धी यातील काही झाले तरी चित्तामध्ये निर्विकार असणारा कर्ता सात्विक म्हटला जातो. तरी फळोद्देशे सांडिलिया वाढती जेवी सरळिया शाखा चंदनाचिया बावन्नया. ज्याप्रमाणे मलय पर्वतावरील चंदनाच्या फांद्या फलाची इच्छा न धरिता सरळ वाढतात, तथापि त्या झाडाच्या सर्व भागास उत्तम सुवासच असतो. का न फळताही सार्थका जैसिया नागलतिका तैसिया करी नित्यादिका क्रिया जो का. किंवा नागवेल न फळताही सार्थकी लागते. नागवेलीला जरी फळ येत नाही तरी तिची पानेच उपयोगी पडतात. त्याप्रमाणे जी सर्वतोपरी उत्तम आहेत त्या नित्यनैमित्तिक कर्मांच्या फळांची इच्छा न धरिता जो त्यांचे आचरण करीतो. परी फलशून्यता नाही तया विफळता पै फळासीची पंडुसुता फळे काईसी. पण त्याला फलशून्य असे म्हणू नये, कारण त्या कर्माला विफलता नाहीच. म्हणून अर्जुना, फळाला फळे कोठून येणार? आणि आदरे करी बहु असे परी करता मी हे नुमसे वर्षाकाळीचे जैसे मेघवृंद. आणि ती कर्मे आदराने करीतो, पण कर्तृत्वाचा अभिमान बाळगीत नाही. ज्याप्रमाणे पावसाळ्यातील मेघसमुदाय काही गर्जना न करिता वृष्टी करितात. काळाते नुलंघणे देहशुद्धीही साधणे का शास्त्रांच्या वाती पाहणे क्रियानिर्णयो. कालाची मर्यादा न सोडता देहशुद्धी साधून कर्माच्या योग्यायोग्यतेचा निर्णय शास्त्ररूप दिव्याने पाहतो. कर्माच्या योग्यायोग्यतेचा निर्णय शास्त्रानुरोधाने करीतो. वृत्ती करणे एकवळा चित्त जावो न देणे फळा नियमांचिया सांखळा वाहणे सदा. इंद्रिये व वृत्ती यांचे ऐक्य करून फलाकडे चित्तास जाऊ न देता जो नियमाची बेडी पायात बाळगितो. हा निरोधू सहावया लागी धैर्याचिया चांगचांगी चिंतवणी जिती अंगी वाहे जो का. ही अट सहन करण्याकरिता उत्तम प्रकारचे धैर्य आपल्या अंगी असावे, अशाविषयी जो आपले मनात चिंता जिवंत ठेवितो, अहोरात्र त्याचविषयीच विचार करीत असतो. आणि आत्मयाचिये आवडी कर्मे करिता वरपडी देह सुखाचिये परवडी येवो न लाहे. आणि आत्म्याचे प्राप्तीविषयी कर्म करीत असता देहसुखाच्या नाशाची पर्वा करीत नाही. आळस निद्रा दुरावे क्षुधा न बाणवे सुरवाडू न पावे अंगाचा ठाओ. तो आळस व झोप टाकून देतो, त्याला भुकेचीही आठवण होत नाही आणि त्यायोगे जो जो सुखावस्था दूर दूर पळते. तव अधिकाधिक उत्साहो धरी आगळीक सोने जैसे पुटी तुक तुटलिया कसी.
तो तो सोने ज्याप्रमाणे आंचीत घातल्यावर वजनास कमी भरले तरी कसास जास्त लागते, त्याप्रमाणे कर्म करण्याविषयी नाना प्रकारे अधिकाधिक उत्साह धरतो. जरी आवडी आथीसाच तरी जीवितही सलंच, आगी घालिता रोमांच देखिजती सतिये. जेथे खरोखर प्रीती आहे तेथे जीवितही तुच्छ असते. सहगमन करताना अग्नीत उडी टाकण्याच्या समयीही पतिप्रेमामुळे पतिव्रता स्त्रीच्या अंगावर रोमांच उभे राहतात. मा आत्मया एवढिया प्रिया वालभेला जो धनंजया, देहही सिदिता तया काय खेदू होईल. मग अर्जुना, आत्मप्राप्तीसारखी प्रिय वस्तू प्राप्त होण्याविषयी ज्याला इच्छा झाली आहे त्याच्या शरीरास जरी कष्ट झाले तरी त्यास खेद होईल काय? म्हणून विषय सुरवाडू तुटे, जव जव देह बुद्धी आटे, तव तव आनंदू दुणवटे कर्मी जया. म्हणून विषय सुखेच्छा नाहीशी होऊन जो जो देहाविषयी अभिमान कमी होतो तो तो कर्म करण्याविषयी त्याला दुप्पट आनंद होतो. ऐसेनी जो कर्म करी आणि कोणे एके अवसरी, ते ठाके ऐसी परी वाहे जरी. याप्रमाणे कर्म करीत असता एखाद्या वेळी ते कर्म जरी बंद पडले तरी तरी कडाडी लोटला गाडा, तो आपणपे न मनी अवघडा, तैसा ठाकलेनीही थोडा नोहे जोका. गाडा डोंगरावरून आपोआप खाली पडून त्याचे तुकडे झाले तरी जसे त्याला त्याचबद्दल अवघड वाटत नाही, तसे कर्म राहिले असता तो यत्किंचितही खेद मानित नाही. ना तरी आदरिले अव्यंग सिद्धी गेले, तरी तेही जिंतिले मिरवू नेणे. अथवा आरंभिलेले कर्म पूर्णपणे सिद्धीस गेले असताही त्याचबद्दल प्रतिष्ठा कशी मिळवावी हे त्याला कळत नाही. इया खुणा कर्म करिता देखिजे जो पंडुसुता, तया ते म्हणीपे तत्वता सात्विकू करता. अर्जुना, कर्माचे आचरण करीत असता ही लक्षणे ज्याचे ठिकाणी आढळतील त्याला निश्चयाने सात्विक कर्ता म्हणावे. आता राजसा कर्तेया ओळखणे हे धनंजया, जे अभिलाषा जगाचिया वसवटा तो. हे धनंजया, आता राजस कर्त्याची चिन्हे तुला सांगतो, कारण जगातील सर्व अभिमानांचे हे माहेरघरच होय. श्लोक सत्ताविसावा. रागी कर्मफलप्रेप्सुर् लुब्धो हिंसात्मको शुचिः हर्षशोकान्वितः कर्ता राजसः परिकीर्तितः. अर्थात ज्याला राग, विषयासक्ती आहे असा रागी, कर्मफलाची इच्छा करणारा, परद्रव्याचा लोभ धरणारा, दुसऱ्याला पीडा देण्याचे ज्याचे शील आहे असा, बाह्य व अंतशुद्धी न ठेवणारा, हर्ष व शोक यांनी युक्त असा कर्ता राजसकर्ता सांगितलेला आहे. जैसा गावींचिया कश्मळा उकरडा होय एकवळा का स्मशानी अमंगळा आघवयांची. ज्याप्रमाणे उकिरडा हे गावातील सर्व घाणेरडे पदार्थ टाकण्याचे ठिकाण असते अथवा सर्व अमंगळ पदार्थ जसे स्मशानात टाकतात. तया परी जो अशेषा विश्वाचिया अभिलाषा पाय पाखाळणिया दोषा भरटा झाला. त्याप्रमाणे वस्तुतः पाहिले असता ही जगातील सर्व कामाची पाय धुण्याची जागाच होय. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.